लाडकी बहीण योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. बहिणींचे हाल हाल करून पैसे देण्याचा घाट सरकारने घातलाय, अशा शब्दामध्ये बाळासाहेब थोरात यांनी सरकारवर टीका केली आहे. तर दुसरीकडे योजनेमध्ये पैशांचा घोटाळा सुरू झाल्याचा आरोप Rohit Pawar आंनी केला.
ही जी योजना आहे याला 46,000 कोटी रुपये लागणार आहेत, पण सरकारने प्रोव्हिजन केले 10,000 कोटीचं. त्यामुळे सरकारचं मत काय असावं, इलेक्शन होऊस तर 2-3 महिने आपण फक्त महिलांना पैसे देऊ आणि नंतर हात आकडता घेऊ असं कुठंतरी आहे. त्याच्यातच अपेक्षेने महिला जेव्हा एखाद्या कार्यालयामध्ये जातात आणि तिथं जर पैसे घेतले जात असतील नाव नोंदायला, तर मग भ्रष्टाचार कितक्या लेवलला या सरकारच्या काळामध्ये गेला आहे कुठेतरी आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे आम्ही या योजनेचं स्वागत करतोच, पण ज्या पद्धतीने ही योजना राबवली जाणार आहे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्याला जे पैशाचं नियोजन केलं गेलं ते सुद्धा अपुरं आहे असं.
खरं म्हणजे लाडली बहिणा ही योजना जाहीर केली आणि त्याच्यातून मी पाहतोय की गावोगाव महिलांची झुंबड उडालेली आहे की त्या फॉर्म भरण्याकरता म्हणून त्यांना 15 तारीख देण्यात आलेली आहे. खरं म्हणजे जर योजना कायमस्वरूपी घेतली असेल तर तारखेचं बंधन असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये सहजता असली पाहिजे, सुलभता असली पाहिजे, ती देण्यास तयार नाही. आणि यामधून तर असं दिसायला लागलं की यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा सुरू झालेला आहे. या बातम्या महाराष्ट्रातून येत आहेत. म्हणजे त्या आमच्या बहिणींचे हलहाल करून मग त्यांना पैसे द्यायचे हे ठरवलेलं शासनानं दिसतं आहे आणि त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामधून अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत.